नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मराठा ओबीसी आरक्षणाचा तिढा राजकीय वर्तुळात चर्चेचे केंद्रबिंदू झाल्यानंतर राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यातील नेत्यांची टीका प्रत्युत्तरे येत असताना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोचक टीका केल्याचे दिसून आलंय. फडणवीसांचं आरक्षण वाचवण्याचे वक्तव्य हा जावाई शोध असून SSC ST आरक्षण वाढ कोणाच्या बापाच्या हातात नाही, अशी टीका त्यांनी फडणवीसांवर केली आहे. दरम्यान भाजप आमदार पंकजा मुंडे यांच्याशी अचानक भेट झाल्याचे सांगत आम्ही ओबीसी आरक्षण बचाव संदर्भातील पत्र हे पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासह सर्वांना दिले आहेत, असेही ते म्हणाले. प्रकाश आंबेडकर हे काल दिवसभर लातूरमध्ये होते. आज ते लातूरवरून बीडकडे निघाले होते. त्याचवेळी पंकजा मुंडे या बीडवरून लातूरकडे निघाल्या होत्या. त्यावेळी बीड आणि लातूरच्या मध्ये दोन्ही नेत्यांची भेट झाली. दोघांनी एकमेकांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. ही भेट नियोजित नव्हती, अचानक भेट झाली. मात्र ही राजकीय वर्तुळातील महत्त्वाची भेट आहे. देवेंद्र फडणवीस यांचे आरक्षण वाढवण्यासंदर्भातील वक्तव्य हे म्हणजे त्यांचा जावाई शोध आहे. SSC STचं आरक्षण वाढवावे हे कोणाच्या बापाच्या हातात नाही. हे स्वतःच्या अंगलट आलेले खेळ आहेत, त्यामुळे तर टोलाटोलवी करून काही उत्तरे देत आहेत, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट करावं, जरांगे पाटील यांनी केलेल्या मागणीला तुमचं समर्थन आहे की विरोध? विरोध असेल तर विरोध म्हणून सांगा, समर्थन असेल तर समर्थन आहे म्हणून सांगा, पण फाटे कशाला फोडता, असा सवाल आंबेडकर यांनी केला. आम्ही पहिल्यापासून मागणी करत आहोत, ओबीसीच्या आरक्षणाचे ताट वेगळे असावे आणि मराठ्यांच्या आरक्षणाचे ताट वेगळे असावे. यात वेगळं काही नाही, आमच्या भूमिकेत बदल नाही, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. नुकतीच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर आणि भाजपाच्या नवनिर्वाचित विधानपरिषद आमदार पंकजा मुंडे यांची भेट झाली. लातूरहून बीडकडे येत असताना प्रकाश आंबेडकर यांची पंकजा मुंडे यांनी भेट घेतली. सध्या प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे. ही यात्रा लातूरवरून आज बीडमध्ये दाखल होत आहे. त्या दरम्यान पंकजा मुंडे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत त्यांचं स्वागत केलं. पंकजा मुंडे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आले आहे. रोहित पवारांनी प्रकाश आंबेडकरांना सोबत येण्याचं आवाहन केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.